आणि आता तपासणी तपासणी त्याच्यात बहुतेकांचं वजन कमी असतं तेव्हा त्यांनी महागायला त्यांनी त्याच्यामध्ये लावला तर त्याला मिळाला म्हणून तीन चार वर्ष करून तेव्हा आता खाली आणि बाकी तीन चार महिन्यांची मागतात फॉलो रेग्युलर घेतला गेला पाहिजे डॉक्टर वगैरे तपासलं पाहिजे आणि आता जेव्हा जेव्हा आपण तपासतो नाही मी त्यांना काही म्हणजे वजन कमी असतील तर त्यांना आपण सांगितलं किंवा तुम्ही त्यांना पशु खाते काला काही ज्योतिषांच्या गोळा आपण त्यांना दिसतोय आणि निश्चित तपासणी केली आहे त्यांना जे मार्गदर्शन केलं आहे तुम्हाला एकवीस फॉलोअप घेतला तर मला वाटतं की बऱ्यापैकी माजार आलेले असतील आणि योग्य पद्धतीने जर आपल्याला त्याला लिहिले आपले जे डॉक्टर्स असतात किंवा या ठिकाणी आहेत त्यांनी जर आपलं ते बनवलं तर ते लवकर गावात राखेल आणि गावात जाण्याचं प्रमाण वाढेल फक्त शेतकऱ्यांना फक्त एवढं आव्हान आहे की त्यांचं बहुतेकांचं कारण जे आहे ते अंडर न्यूट्रिशन म्हणजे त्यांचं न्यूट्रिशन जे आहे ते कमी प्रमाणात असतं फक्त ते म्हणजे काही काही चार चार वर्षाचे आहेत पाच पाच वर्षाचे आहेत अजून बाजार वजन त्यांचं कमी असतं तुम्हाला म्हणणं घेऊन पुढचा एक महिनाभर दररोज येतो खा खाद्य खाऊ घायला डेप खाऊ घाला आणि जे काही पावडर दिलेली ती पन्नास ग्राम पावडर खाऊ घाला असं जरी केलं ना तर बऱ्यापैकी म्हणजे ज्या जनावरांची आपले काही गाय आणि मस्त आहेत त्या माझ्यावर येतील आणि एकदा टूप लावला पुन्हा तीस दिवसांनी किंवा पंचाळीस दिवसांनी तुम्ही गाव पण आहे ते चेक करा तुम्हाला वाटीची जा पण आहे आणि चार महिने चेक करता त्यानुपास तुम्ही खाली तुमचं नुकसान होतं समजा आपण म्हणजे समजा वाचवू दिलं तर नव्वद दिवसामुळे तुम्हाला माझ वी भरली गेली पाहिजे तुम्ही वासू आलं आणि दीड वर्ष जर गावांनी राहिले तर राज्यव्यापी वंदत्व निवारण शिबीर अभियान आपण राबवतोय त्याचा उद्देश जसा आहे की ब जिल्ह्यातल्या सगळ्या गावांमध्ये हे कॅम्प घ्यायचं आणि जे काही आपले बीडबल पॉप्युलेशन जे आहे तर बी डेबल पॉप्युलेशन कव्हर करून त्यातले जी ॲनिमल म्हणजे बाजार येत नसतील किंवा अंधत्व असतील तर ते त्यांची तपासणी हा प्रमुख उद्देश आपला होता आणि निश्चितच म्हणजे आपण जे काही प्रसिद्धी प्रचार केले सगळ्या माध्यमातून असेल किंवा आपल्या जो काही इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा आकाशवाणी आहेत न्यूजपेपर्स आहेत किंवा सोशल मीडिया आहे या त्यांच्याबाबत आपण प्रसिद्धी केल्यामुळे आत्तापर्यंत आपल्याकडे जिल्ह्यात साडेचारशेपेक्षा अधिक कॅम्पेन आपल्याकडे झालेत आणि प्रत्येक कॅम्पेनमध्ये पंचवीस ते तीस ॲनिमल्सची तपासणी होते त्यांना आवश्यक तो म्हणजे पुरवठा म्हणजे ऑलरेडी तिथं केला जातो आहे मला वाटतं की त्याचा निश्चितच फायदा शेतकऱ्यांच्या दृष्टीने पण ही कॅम्पेन त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा सहभागही तितकाच आपल्याला जा हे जाणवतो आहे आणि त्यांच्या सहभागाने जे अभियान आपल्याला यशस्वी करता येणार आहे फक्त आमचा उद्देश जनावरांची तपासणी करणे इथपर्यंतच सीमित राहणार नाही पुढे जी तपासणी केलेले काही ॲनिमल्स जे आहेत आपल्या माहिती आहे की बुवा या कॅम्पमध्ये जे काही ॲनिमल्स तपासले त्यातले जवळ पन्नास ते साठ टक्के ॲनिमल्स हे नुसते मसाज केल्यामुळेच माझ्यावरती येणार आहेत आणि त्यांचे काही न्यूट्रिशनल डेफिशियन्सी असतील किंवा ज्या ज्या आपण उपाययोजना केलेल्या आहेत तर त्याच्यामध्ये आपल्या चांगल्या यश मिळून पुढील का काही दिवसानंतर जो काही फॉलोअप जो असणार आहे एकवीस दिवसाचा फॉलोअप असणार आहे पंचेचाळीस दिवसाचा असणार आहे नव्वद दिवसाचा फॉलोअप असणार आहे तर त्याला माझ्यावर आल्यानंतर आपल्या ते चांगल्या पद्धतीने सोपी पद्धतीने आपलं ते कृती व्यतिर करून ते गर्भधारणा राहील आणि शेतकऱ्यांचे जे गाई मशी जे आहेत त्याचं बंधत्व निवारण होईल आणि त्याचा निश्चित फायदा शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीमध्ये आपल्याला दिसून येतो आता आपण जे बघितलं की आता कालचा जो आमच्याकडे रिपोर्ट आहे जिल्ह्यातले हो जेवढे गावं आपण कालच्या तारखेला कव्हर केलेले आहेत तर चारशे चौपन्न शिबिरं आपल्या जिल्ह्यामध्ये झालेत आणि त्या माध्यमातून जवळजवळ सहा हजार अॅनिमल्सची सहा हजारपेक्षा अधिक अॅनिमल्सची आपल्याकडे वंधत्वामध्ये तपासणी आपल्या पशुवर्धन टीमने केलेली आहे आणि फक्त शेवटचा मुद्दा फक्त मी आठ इच्छितो की गेल्या म्हणजे जो मोमेंटम जो आहे तर सकाळी म्हणजे सहा वाजल्यापासून आपली टीम जी आहे पशुविभागाच्या टीम जे आहेत त्या गावात जाऊन त्यांचं तपासणी वगैरे करतात तपासणी करून त्यांना आवश्यक औषध उपचार करतात आणि त्यानंतर त्याचं जे काही नुसतं फक्त तेवढं करून आपण थांबत नाही तर आपलं जे एन डी एन एम ॲप जे आहे ॲपवरती ऑनलाईन पद्धतीने नोंदी त्या घरी जाऊन रात्री करत आहेत म्हणजे त्याच्या त्या दिवशी आपण ते काम पूर्ण करतो आहे प्रॉपर रिपोर्टिंग आपल्याकडे येतं आणि आमची टीम जी आहे त्यामुळे मधला त्यांचा उत्साह आणि लोकांचा सहभाग अत्यंत चांगला आहे असंच सहकार्य असा उत्साह आपण पुढच्या कालावधीमध्ये ठेवूया आणि कॅम्पेन पूर्णपणे यशस्वी होऊन आणि लोकांसाठी असलेली कॅम्पेन यशस्वी करूया आज सर आता आपण बघितलं की प्रत्येक ठिकाणी आपल्याकडे जेवढे आता जे, जे जी काही उपलब्ध मॅनपावर जे आहे त्या उपलब्ध मॅनपावरमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये चार ते पाच टीम म्हणजे आता साधारणतः आपले पंधरा तालुके असतील तर सत्तर ते पंच्याहत्तर टीम जे आहेत ते आपलं काम काम करत आहेत आणि दररोजचे पन्नास पंचावन्न साठ कॅम्पेन अत्यंत चांगल्या पद्धतीने आपल्याकडे होत आहेत